नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती अकोट जात आहे एच चार मध्यम स्टेपल आवक आलेली एक हजार पाचशे वीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार एकशे वीस रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे रुपये. बाजार समिती भद्रावती आवक आलेली एक हजार सहाशे सत्तावीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे अकरा रुपये. बाजार समिती किनवट आवक आलेली बावन्न क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पंचवीस रुपये. बाजार समिती सावनेर आवक आलेली तीन हजार क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीस रुपये. बाजार समिती नंदुरबार आवक आलेली दोनशे तीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल आवक आलेली एक हजार दोनशे साठ क्विंटलची, किमान दर आहे सात हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली नऊशे चाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.